नमस्कार, Anjali Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला जुन्या ब्लाऊजची मापं कशी घ्यायची आणि त्याची पेपर कटिंग कशी करायची याची सविस्तर माहिती सांगणार आहे. हा ब्लाऊज आपल्याकडे जुना कोल्हापूरवरून आलेला आहे, त्यांना शिवून द्यायचा. त्यांच्या बऱ्याच प्रॉब्लेम आहेत त्या ब्लाऊजमध्ये, तर त्याची पेपर कटिंग मी आज करणार आहे. तर आता आपण आधी हा ब्लाऊज बघूया. त्यांनी हा परफेक्ट येतो म्हणून सांगितला, तरी पण याच्यामध्ये बऱ्याच अडचणी आहेत. त्यांना गळा व्यवस्थित बसला पाहिजे, त्याचबरोबर कटोरी व्यवस्थित बसली पाहिजे असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. मोंढ्यात सुन्या येतात. तर या ब्लाऊजची आपल्याला काही ठराविक मापं घ्यायची आहेत आणि आपल्या पद्धतीने आपल्याला याची पेपर कटिंग करायची आहे. तर त्यासाठी आधी आपण गळा उंची ते ठीक आहे, पण फिनिशिंग नाहीये, गळा व्यवस्थित बसत नाहीये. गळा उंची किंवा छाती घडी या ब्लाऊजची ठीक आहे. बाही उंची त्यांना पण या ब्लाऊजनुसारच हवी आहे, फक्त बसत नाही व्यवस्थित किंवा दिसत नाही व्यवस्थित. तर याची घडी बघूया. या ब्लाऊजची घडी 22.5 आहे, तर आपण या ठिकाणी 23 घेऊया. आपल्याला सममाप घ्यायची आहेत. तर या ठिकाणी घडी झालेली आहे 11.5, 23च्या निम्मे आपण घेतले. ब्लाऊजची पूर्ण उंची 13.5 आहे. लगेच आपल्याला असे लिहून घ्यायचं असतं. आपण पेपरवर आधी आपण सगळं आपल्याला कुठले कुठले माप घ्यायचे ते आधी आपण आपल्या पेपर एका कागदावरती लिहून घ्यायचं. गळा उंची यांची 6 आहे, आपण रेग्युलर तर 6च घेतो. आता मागील गळा उंची, मागील गळा उंची 8 आहे. आता कधी कधी आपल्याला लक्षात येत नाही की 8 आहे का नाही, की म्हणजे असं दुसरं किती का माप असं. मग त्यानंतर आपल्याला या ठिकाणचं बघा माप घ्यायचं आणि या ठिकाणी बघा 5.5 आलेले आहे. तर आपण 5.5 प्लस 8 घेतले का 13.5 ब्लाऊजची उंची होते, म्हणजे आपला ब्लाऊज बरोबर आहे. आता बाही उंची या ठिकाणी मी बाही उंची घेताना दिसली नाहीये, कॅमेरा थोडा हलला, तर या ठिकाणी बाही उंची 7 आहे. आता आपल्याला घ्यायची आहे बाही घडी. या ठिकाणी बघा बाही घडी 8.5 आहे. पण माप टाकताना बाही घडी घेताना आपण ह्या ब्लाऊजची घेतोय, पण काही आपल्याला ठिकाणी बदल करावा लागतो आपल्या पद्धतीने. आता आपल्याला राहिलेली माप बघा, कमर घेर आहे, दंड घेर, मोंढा घेर. तर या ठिकाणी दंड घेर आहे 6, मोंढा फिटिंग या ठिकाणी आहे 8.
आता आपल्याला घ्यायचा आहे कमर घेर. हा ब्लाऊज बटनचा आहे, तर बटनचा भाग सोडून आपल्याला बाकीचं माप घ्यायचं आहे. तर कमर घेर किती आहे, तर या ठिकाणी कमर घेर आहे 31. आता हे कमर घेर, मोंडा घेर, दंड घेर ब्लाऊज पूर्ण तयार झाल्यानंतरच आपल्याला याची गरज पडणार आहे, हे लक्षात घ्या. आता आपण काय करूया, या माप जे घेतलेले आहेत त्याच्यानुसार आपल्याला पेपर कटिंग करायची. पूर्ण उंची 13.5 आहे, छाती 11.5 आहे, गळा उंची पुढील 6, मागील 8 आहे, बाही उंची 7 आहे. बाही घडी आपण आपल्या पद्धतीने घेऊ, थोडासा डिफरन्स आहे. छाती घडी 11.5 आहे आणि या ठिकाणी बाही घडी 8.5 आहे. तर आणि बाकीची 3 मापं जे आहे ते ब्लाऊज तयार झाल्यानंतर. आता या ठिकाणी आपण मागील पुढील पेपर कटिंग एकत्र करूया. मग त्यावेळेस काय करायचं, पुढील उंचीच्या मापानुसार आपल्याला मार्किंग करायची, तर 1 इंच जास्त 14.5 वरती पूर्ण उंची आपण घेतो आणि वरती अशी लाईन मारून घ्यायची. घडीसाठी सुद्धा आपला पेपर बरोबर आहे, सर्व असं चेक करून घ्यायचं. आता शोल्डर 8च्या आत असेल तर आपण काय करतो, 5 5.5च्या पुढे शोल्डर 5.5 घेतो. 5 ते 8 मध्ये गळा उंची असेल तर 5.5 घेतो. त्यानंतर मोंडा उंची 6 घेतली, घडी आपली 11.5, 11.25 येते पण आपण या ठिकाणी 11.5 घेतली. त्याचबरोबर हा ब्लाऊज बघा, 2 इंच आपण घडीमधून वजा केले तर या ठिकाणी 38.5चा छातीचा ब्लाऊज होतो, 38चा ब्लाऊज होतो. आणि जर आपण 1.5 इंच घेतले तर 40 छातीचा होतो. तर या ठिकाणी बघा 9.5 मध्ये 2 इंच मिक्स केले म्हणजे आपण लूजिंग घेतली, तर हा 9.5 आपल्याला या ठिकाणी म्हणजे छाती 38चा ब्लाऊज आहे हे लक्षात येतं. फक्त हे जे आपण शिलाई मार्जिन 1.5 इंच 2 इंच घेतो त्यानुसार आपल्याला ठरवायचं असतं की हा ब्लाऊज किती छातीचा आहे. तर हा एक तर 38 छातीचा आहे नाही तर 40 छातीचा आहे. त्यानंतर मागील मोंढा घेर आणि पुढील मोंढ्याचा आकार देण्यासाठी 0.75 इंच घेऊन शोल्डरला एक लाईन मारून घ्यायची. मागील मोंढ्याचा आकार देण्यासाठी या ठिकाणी बघा 0.75 इंच घ्यायचे, पुढील मोंढ्याचा आकार देण्यासाठी अर्धा इंच घ्यायचे आणि आकार हा आपला व्यवस्थित आला पाहिजे याची काळजी घ्यायची.
डायरेक्ट डार्क करायचं नाही, डॉट डॉट देऊन आधी आपण आकार, तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला सांगते, डॉट डॉट देऊन आकार देऊन घ्यायचा, मागील पुढील मुंड्याचा आकार, आणि त्या दोन्हीतलं अंतर 0.75 इंच असलं पाहिजे. आता गळा रुंदी 2.5 इंच आणि गळा उंची 6 इंच, पण खालच्या साईडला या ठिकाणी आपण गळा रुंदी 3 इंच घेतो. तर ते खालच्या साईडला 3 इंच का घ्यायची, तर आपला पहिला हुकला आपला ब्लाऊज टाईट होत नाही. आता आपल्याला क्रॉसपट्टी बघा गळ्याच्या साईडला 3.5 आणि कमरेच्या साईडला या ठिकाणी मोंड्याच्या खाली 2.5 इंच घेऊन निम्म्यापर्यंत सरळ लाईन मारून गोलाई देऊन घ्यायची. आता याचा मध्यावरती आपल्याला घडीच्या मध्यावरती पॉइंट घ्यायचा कटोरीसाठी. तर 5.75 वरती आपण या ठिकाणी एक पॉइंट घेतला. त्यानंतर आतील मोंड्यापासून 2.25 इंच आणि या ठिकाणी जो आपण क्रॉस पट्टीवरती पॉइंट घेतला तिथे 2.5 ते 3 इंच सरळ लाईन मारून घ्यायची. त्यानंतर गळ्याच्या तिथून अर्धा ते 0.75 इंच एक पॉइंट घ्यायचा. हे तिन्ही पॉइंट आपल्याला असे जोडून घ्यायचे, म्हणजे कटोरीचा आकार व्यवस्थित येतो आणि आकार द्यायला सुद्धा सोपं जातं. या ठिकाणी फक्त 0.25 इंच उतार द्यायचा, जास्त उतार द्यायचा नाही. आता आपण हे कट करून घेऊया. कट करताना आपण आधी शोल्डर पासून करू, साईडनी एक्स्ट्राच आहे. मागील मोंड्याचा आकार कट करून घ्यायचा. त्यानंतर आपले दोन्ही पेपर आपण मागचा पुढचा एकत्र कट मार्किंग केलेली आहे, तर त्या आधी दोन्ही पार्ट वेगवेगळे करून घेऊया. वेगवेगळे झाले. आता आपल्याला या ठिकाणी बघा गळा रुंदी 2.5 इंच घ्यायची, गळा उंची 8 इंच, खालच्या साईडला 3 इंच घ्यायचे. 3-3.5 इंच तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला किती पसरट हवा आहे त्यानुसार. आणि गोलाई द्यायची. मग या ठिकाणी गळा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, चौकोनी, पंचकोनी, षटकोनी कुठलाही तुम्ही घेऊ शकतात. आता आपल्याला पूर्ण गळा उंची घेतली, मागील आपण ब्लाऊजची उंची घ्यायची आणि जो एक्स्ट्राचा अर्धा इंच आहे तो कट करायचा खालच्या साईडनी, कारण आपण मागील उंचीमध्ये अर्धा इंच घेतो जास्त, पूर्ण उंची प्लस अर्धा इंच, पुढील उंचीमध्ये पूर्ण उंची प्लस 1 इंच घेतो. त्याचबरोबर कमरेला मी थोडीशी गोलाई दिली. ब्लाऊज व्यवस्थित बसतो, कुठेही आपला मागच्या साईडला फुगा येत नाही. काही महिलांचा मागच्या साईडला ब्लाऊज उचलला जातो तर तो उचलत नाही. आणि हा गळा पण आपण कट केला. आता पुढील भाग, आता या ठिकाणी क्रॉस पट्टी पहिले कट करायची, त्यानंतर आपल्याला आतील मोंडा कट करून घ्यायचा.
आता गळा कट करून घ्यायचा. आणि ही कटोरी. आता आपल्याला कटोरी वाढवायची आहे. कटोरी पेपरवरती अशी तिरकस ठेवायची, ते का तर आपल्याला माप आपल्याला ही मूळ कटोरी आधी आखून घ्यायची असते आणि त्यानंतर वाढीव कटोरी करायची असते. कोणत्याही साईजची असेल तर आपल्याला नवीनच कटोरी तयार करावी लागते. तर तिरकस घेण्याचं कारण ते आपल्याला व्यवस्थित आकार देता येतो. त्याचबरोबर आपली बटन पट्टीच्या साईडला या ठिकाणचा कटोरीचा समोरचा भाग किती इंचाचा आहे तर त्या ठिकाणी 5 आहे आणि या ठिकाणी आपलं शिलाई मार्जिन सहित आपल्याला 5.5 पाहिजे, तर बरोबर आहे. आता हे बटन पट्टीच्या साईडला 1.5 इंच घेतले आणि इकडल्या साईडला 1 इंच, वरती आपण अर्धा इंच घेऊन आता हे तिन्ही पॉइंट आपल्याला जोडून घ्यायचे. या ठिकाणी सुद्धा व्यवस्थित जोडून घ्यायचं. आता याचा मध्य बघा 8.5 वरती, तसं तर 9 वरती आहे, 4.25 ते 4.5 वरती मध्य घ्यायचा. थोडासा आपलं इकडे तिकडे होतं कटिंग करताना किंवा मार्किंग करताना, आणि खालच्या साईडने जोडून घ्यायचं. आता आपल्याला टक्स उंची, प्रत्येक कटोरीची टक्स उंची 2.5 इंच घ्या आणि दोन्ही साईडला 1.25 इंच वरती पॉइंट घेऊन हे तिन्ही पॉइंट जोडून घ्यायचे. हा आपला कटोरीचा टक्स झाला. आता ही कटोरी आपण कट करून घेऊया. जे कोणी नवीन आहेत, आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर लाईक करायला विसरू नका. बरेच आपले पेपर कटिंगचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ज्यांनी कोणी पाहिले नसतील तर ते बघून घ्या. बरीच माहिती मी प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळी दिलेली असते. आता ही आपली कटोरी बरोबर झाली का नाही पाहायची. आता हा टक्स बघा, कटोरी कशी दिसते, कटोरी आपली परफेक्ट झाली. आणखीन एवढं करून पण आपल्या लक्षात आपल्याला जर वाटलं की आपली चुकली का बरोबर, तर हा कटोरीच्या साईडचा भाग ठेवायचा आणि त्याच्यानंतर खालच्या साईडला 1.25 इंच आले तर आपली कटोरी परफेक्ट आहे असं समजायचं. आता आपल्याला बाहीचं माप टाकायचं. आता हा बिना अस्तरचा ब्लाऊज आहे तर खालच्या साईडला 1.5 इंच वरती मार्किंग करायची.
कारण शिलाई मार्जिन अर्धा इंच खाली आणि वरती आणि 1 इंच दुमडपट्टी, त्यासाठी आपण 1.5 इंच एक्स्ट्रा घेतले. आता वरती 7 बाही उंची 7 आहे. बॉक्स तयार करून घ्यायचा. घडी आपण 9ची घेणार, 9 9.5ची घ्यायची, कारण की आपला 38 छातीचा ब्लाऊज आहे हा. तर 9.5ची घडी घेतली. त्यानंतर या साईडला आपल्याला एक लाईन मारून मोंडा जशी खोली घेतो तसं बाही खोली घ्यायची 3 इंचावरती. आतल्या साईडला 2 इंच घेतले, राहिलेल्या भागाचा मध्य घ्यायचा. मग तो किती का असेना, कधी सम येतो किंवा कधी कमी जास्त होत असतो, हे लक्षात घ्या. बॉक्स तयार करून घ्यायचा. हा बॉक्स करण्याचं कारण आपल्याला मागील मोंढ्याचा आकार कसा असतो तसंच बाहीचा सुद्धा मागील आकार पुढील आकार देण्यासाठी सोपं जातं. या ठिकाणी बघा आपण हे आकार आपल्याला व्यवस्थित आले पाहिजे. ह्या आकाराचं सुद्धा दोन्हीतलं अंतर 0.75 इंच असलं पाहिजे, हे लक्षात घ्या. त्यानंतर खालच्या साईडला आपल्याला अर्धा इंच बाही वर घेतली पाहिजे, अशी गोलाई द्यायची आणि अर्धा इंच आतल्या साईडला लाईन मारायची. यामुळे आपली बाही व्यवस्थित बसते, दंड घेराला खालच्या साईडला उचलत नाही. काही काही महिलांची बाही खालच्या साईडला उतरली जाते, तशी दिसते, त्यामुळे आपण खालच्या दंड घेराला खालच्या साईडला आपण काय केलंय, गोलाई दिली. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी बघा छाती घडी 11.5ची आणि छाती 38ची पेपर कटिंग केली. त्याचबरोबर याच पेपर कटिंगच्या साहाय्याने आता आपण ब्लाऊज कटिंग सुद्धा करणार आहे. आता ही पूर्ण आपली पेपर कटिंग बघून घ्या कशी झालेली आहे. आणि तुम्ही पण नवीन असाल तर पेपर कटिंग करायला शिका. काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारा. तुम्हाला जर तुमची पेपर कटिंग जमत नसेल तर सविस्तररित्या तुमची माहिती ब्लाऊजची द्या, तुम्हाला मी पेपर कटिंग दाखवली जाईल. तर आता आपण याची ब्लाऊजवरती कटिंग करायची. कटिंग करताना ब्लाऊजवरती पेपर कटिंग कशी ठेवली पाहिजे हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. हा 80 सेंटीमीटरचा ब्लाऊज पीस आहे. आधी आपण मागचा भाग ठेवायचा, कटोरीच्या साईडचा भाग या पद्धतीने ठेवायचा. क्रॉस पट्टी आपण या ठिकाणी ठेवू शकतो किंवा मागच्या भागाच्या पलीकडल्या साईडला सुद्धा ठेवू शकतो. कटोरी सुद्धा बघा मी दोन पद्धतीने आपल्याला ब्लाऊजमध्ये ॲडजस्ट करायची, पण आपल्याला ती व्यवस्थित ठेवता आली पाहिजे. बाही उंची जर वाढली म्हणजे बाही उंची जास्त असेल, 5 इंचापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला 1 मीटरचा पीस लागतो, हे लक्षात घ्या. ह्या ठिकाणी 80 सेंटीमीटरचा पीस आहे, थोडासा ब्लाऊज कमी पडतोय, तर मी कुठे ॲडजस्ट करणार आहे ते तुम्हाला मी सांगते. या ठिकाणी आहे तो ब्लाऊज सगळा व्यवस्थित ठेवलेला आहे. आता हा आखून घ्यायचा. आखताना पण बघा तुम्ही पेपर कटिंगच्या साईडला अजिबात आपण कुठेही शिलाई मार्जिन दिलेली नाही किंवा एक्स्ट्राचा कपडा आपण मार्किंग केलेला नाही. जशी पेपर कटिंग आहे त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी मार्किंग करत आहोत, हे लक्षात घ्या. जर तुम्ही याच्यापेक्षा पेपर कटिंगपेक्षा जर मार्किंग जास्त केली तर तुमचा ब्लाऊज चुकेल व घोळ येईल किंवा चुन्या पडतील. तर आहे तशी, कारण की ही जी पेपर कटिंग मी सांगितलेली आहे शिलाई मार्जिन सहित आपण याची मापं घेतलेली आहेत, तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. या पद्धतीने पेपर कटिंग करा, ब्लाऊज परफेक्ट बसतो. तर तुम्ही कटोरीचा पण बघा, कटोरी सुद्धा आपली बरोबर बसेल. या ठिकाणी पण आपण कुठेच काही वाढवलेले नाही आणि जर वाढवायचं असेल तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतेच की कुठे वाढायचं आणि का वाढवलं. आता क्रॉस पट्टी बघा, गळ्याच्या साईडला आपण मागील भागाच्या तिथं पण ठेवली होती आणि या ठिकाणी, या दोन ठिकाणी तुम्ही क्रॉस पट्टी ठेवू शकतात. आता ही बाही उंची वाढल्यामुळे, बाही उंची जास्त असल्यामुळे आपल्याला थोडासा कपडा कमी पडतो, तर त्यात सुद्धा ॲडजस्ट करता आलं पाहिजे, हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगते. तर प्रत्येक कोणता कसा ब्लाऊज येईल तर ही कटिंग करून घेतली. आता मागील भाग हा बाही, कटोरीच्या साईडचा भाग आणि कटोरी. आता ही क्रॉस पट्टी आहे, आपल्याला क्रॉस पट्टी डबल लागते, कपडा कमी होता. ही बटनची आणि काजेची आहे कमरपट्टी. आता आपल्याला या ठिकाणी बघा गळपट्टीसाठी फक्त एवढा कपडा उरलेला आहे, पण याच्यात गळपट्टी बसत नाही, त्यामुळे मी क्रॉस पट्टीला आणि गळपट्टीला दुसरा कपडा घेते. तर या ठिकाणी मी हा जो माझ्याकडे एक्स्ट्राचा कपडा आहे तो घेतेय. तर आपण आतल्या साईडची क्रॉसपट्टी कोणत्याही कलरची लावू शकतो, फक्त शिवताना काळजी घ्यायची की आतली क्रॉसपट्टी बाहेरच्या साईडला दिसली नाही पाहिजे. आणि या ठिकाणी सुद्धा बघा मी क्रॉसपट्टी जास्त घेत नाही, जशी ब्लाऊजची कटिंग केली त्याचप्रमाणे मी अस्तरची सुद्धा केली.
आता आपल्याला गळपट्टी घ्यायची आहे. गळपट्टी पण मी यातलीच घेते. या ठिकाणी मी गळपट्टी फक्त 1 इंचाची घेणार आहे आणि क्रॉसमध्ये कपडा म्हणजे तिरकस, तर ही 1 इंचाची घेते. आपण गळपट्टीसाठी 1 इंच, 1.25 इंच, 1.5 इंच याप्रमाणे आपण गळपट्टी काढत असतो. या ब्लाऊजसाठी मी 1 इंचाची घेतली. कमी जास्त अशी असेल तर या ठिकाणी व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं. आता सरळ पट्टी असताना सुद्धा आपण तिरकस का कापतो, तर गळपट्टी व्यवस्थित बसते. तिरकसमध्ये घेतलं तर गळा सुद्धा व्यवस्थित दिसतो आणि जोडताना सुद्धा असं तिरकसमध्ये जोडायचं. हे कसे तुम्ही जर नवीन असाल तर पुढील व्हिडिओमध्ये मी हा ब्लाऊज कसा शिवणार आहे सविस्तर माहितीसह सांगणार आहे, तर पुढील व्हिडिओ नक्की बघा.